मुरबाड तालुक्यातील पत्रकार, शिक्षक, निवेदक भरत दळवी तसेच सामाजिक महिला कार्यकर्त्या वनिता भरत दळवी यांचे चिरंजीव प्रज्योत भरत दळवी यांचा काल 9 सप्टेंबर 2024 रोजी तिसरा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित अनेक महिला तसेच पाहुणे यांनी प्रज्योत भरत दळवी याचे औक्षण केले. त्यांनी वाढदिवसानिमित्त प्रज्योत भरत दळवी यास शुभ आशीर्वाद दिले. प्रज्योत भरत दळवी यास व्हॉट्सॲप तसेच मीडियामधून सुद्धा अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाच्या वेळी प्रज्योत भरत दळवी याचे मामा मामी परिवार, मावशी परिवार तसेच इतर पाहुणे उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.